माझा आवडता खेळ क्रिकेट. आपल्या देशात क्रिकेट हा खेळ सर्वांनाच आवडतो. आजही भारतात क्रिकेटचे सामने पाहणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. मला पण क्रिकेट खेळायला फार आवडते. मी मित्रांबरोबर शाळेला सुट्टी असल्यास क्रिकेट खेळतो. क्रिकेट खेळल्यामुळे मनोरंजन होतेच, पण सर्वात मोठा फायदा म्हणजे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. क्रिकेट खेळताना महत्त्वाचे म्हणजे आपल्यातील निर्णयक्षमता, धाडसी वृत्ती, एकाग्रता इत्यादी गुणांचा विकास होतो. क्रिकेट खेळण्यासाठी लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भरपूर मोठे मैदान आणि खूप सारे खेळणारे मित्र. छोट्या जागेत आपण क्रिकेट खेळू शकत नाही. खेळण्याचा प्रयत्न जरी केला तरी चुकून बॉल लागताच तर आपण आजूबाजूचं काहीतरी नुकसान करतो. दिवसेंदिवस आपल्याकडे क्रिकेट खेळणाऱ्या मुलांची संख्या वाढत आहे. याला कारणही तसेच आहे. भारतीय संघात क्रिकेट खेळणाऱ्या न मिळणाऱ्या प्रतिष्ठा, त्यांना मिळणारा पैसा, क्रिकेटवरील सर्वांचे प्रेम यामुळे प्रत्येक मुलाला वाटते आपण देखील सचिनसारखं खेळावं आणि त्यांच्यासारखाच मान मिळवावा. मी क्रिकेट संबंधित पुस्तके वाचतो, खेळाडूंची माहिती जमा करून ठेवतो. शक्य असल्यास मैदानात जाऊन क्रिकेटची मॅच पाहतो, पण बरेच सामने दूरदर्शनवर पाहतो, तेव्हा खूप मजा येते. I P एलमुळे आपल्या खेळाडूंची कोटी कोटी रुपयात लिलाव होतो होतो. अलीकडे क्रिकेटचे खेळ म्हणून पाहतच नाहीत. सगळीकडे जाहिरात आणि पैसा यासाठी प्रयत्न केले जातात, असे बरेच जण अलीकडे टीका करू लागले आहेत. असे काही असले तरी क्रिकेट मला खूप आवडतो. यामध्ये चांगली फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण करणाऱ्या खेळाडूंना तर प्रेक्षक डोक्यावर घेतात. त्यामुळे फलंदाजी करणारा खेळाडू लोकांचे फार आवडीचे असतात. काही जण तर आपला आवडता खेळाडू बाद झाला तर पुढील खेळ देखील पाहत नाही. नंतर फक्त चौकार, षटकार मारणाऱ्या खेळाडूंचे खेळ खेळ पाहतात. सचिन तेंडुलकर हा सर्वात माझा आवडता खेळाडू आहे. आजकाल लोकांना कसोटी सामने पाहण्यासाठी फार वेळ नाही. एकदिवसीय सामने देखील मागे पडले. आता तर टी ट्वेंटी ट्वेंटी सामने पाहणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे. कारण खेळ आक्रमक आक्रमक असतात व निकाल झटपट लागतात. क्रिकेट खेळामध्ये एकदा खेळाडू चांगला खेळून चालत नाही, त्या सर्वांचे योगदान आवश्यक असते, तेव्हा सामना जिंकून देशाचा नावलौकिक वाढू शकतो. या खेळाने दोन वेळा विश्वकप जिंकून त्यामध्ये भारताचे नाव मोठे केले. असा हा खेळ मला आवडतो. मला सगळ्यांसारखे खेळायला खूप आवडते. आम्ही मित्रमैत्रिणी एकत्र जमून विविध प्रकारचे खेळ खेळत असतो. कधी आम्ही क्रिकेट खेळतो तर कधी खो खो खेळतो. पण आम्ही नेहमी मैदानावरचे खेळ खेळत असतो. पण या सर्वां सर्व खेळांमधून क्रिकेट हा माझा आवडता खेळ आहे. हा अतिशय रोमांचकारी खेळ आहे. आमच्या घराजवळ एक मोठे ग्राउंड आहे. मी, माझे सर्व मित्र मैत्रिणी त्याच ग्राउंडवर सकाळ संध्याकाळ क्रिकेट खेळत असतो. उन्हाळ्याची सुट्टी असेल तर निम्मा दिवस आम्ही ग्राउंडवरच असतो. क्रिकेटमध्ये शारीरिक व्यायाम तर आहेच आणि बुद्धीसुद्धा लागते. घराजवळील मित्रमैत्रिणींची आमची एक क्रिकेट टीम आहे.
असा हा क्रिकेट खेळ मला खूप आवडतो. सचिन तेंडुलकर माझ्यासाठी आदर्श क्रिकेटर आहे. मला मोठे होऊन त्यांच्यासारखे मोठे क्रिकेटर बनायचे आहे. जरी माझे करिअर त्यामध्ये नाही झाले तरी मी त्यांच्या एवढीच खूप मेहन मेहनत करेल आणि हा माझा क्रिकेट खेळण्याचा छंद आयुष्यभर जोपासेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठीला जरूर सबस्क्राईब करा.